कृष्णा नदीकाठासह दंडोबा पर्यटन विकासावर लवकर आढावा बैठक, मंत्री शंभुराज देसाई, पृथ्वीराज पाटील यांनी घेतली भेट. SANGLI जिल्ह्यात पर्यटन वाढीसाठी काही केंद्रांचा चांगल्या पद्धतीने विकसित कसं करता येईल, राज्य पर्यटन मंत्रालय त्यासाठी पूर्ण सहकार्य करेल. चांदोली अभयारण्य आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, कृष्णा नदीकाठ, दंडोबा डोंगर परिसर आदींचा विकास निश्चितपणे करूया. त्याबाबत तातडीनं एक आढावा बैठक आयोजित केली जाईल, अशी ग्वाही पर्यटन मंत्री शंभुराज देसाई यांनी आज दिली आहे. भाजपाचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी तासगाव येथे रथोत्सवानंतर श्री देसाई यांची गेस्ट हाऊसवर भेट घेतली आणि त्यांनी SANGLI जिल्ह्याच्या पर्यटन विकासाचे प्रमुख मुद्दे त्यांच्यासमोर ठेवले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील, जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्यासोबत गणेश चतुर्थीला पर्यटन विकासाच्या मुद्द्यावर चर्चा झाली. हा विषय पृथ्वीराज पाटील यांनी पर्यटन मंत्री शंभुराज देसाई यांच्यासमोर मांडावा अशा सूचना पालकमंत्री पाटील यांनी दिल्या होत्या. त्यानुसार आज भेट घेतल्याचं पाटील यांनी म्हटलेलं आहे. राज्याच्या पर्यटन मंत्रालयाने जिल्ह्याच्या धार्मिक, सांस्कृतिक आणि निसर्ग पर्यटनाला चालना द्यावी, त्यासाठी चांदोली अभयारण्य आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्पासोबतच कृष्णा नदीकाठ, दंडोबा डोंगर आणि संगीत नगरी मिरजेत मोठा वाव आहे, असा मुद्दा त्यांनी मांडला. महाराष्ट्रातील पर्यटनाला वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. SANGLI त जिथे संधी असेल तिथे आपण पर्यटन विकासाला चालना देऊ, यासाठी पर्यटन मंत्रालय संपूर्ण सहकार्य करेल. Bureau report, SBN Marathi, Sangli.